चित्रपट घडवण्यापासून ते प्रदर्शित करण्यापर्यंत एक दिग्दर्शक फार महत्त्वाची भूमिका बजावतो. तर अशातच marathi चित्रपटसृष्टीतील उत्तम दिग्दर्शक केदार शिंदे हे नेहमीच चर्चेत असतात. केदार शिंदेंनी दिग्दर्शित केलेले बहुतेक सिनेमे मोठ्या प्रमाणात गाजले. जत्रा, खो खो, महाराष्ट्र शाहीर, बाई पण भारी देवा आणि काही महिन्यापूर्वीच प्रदर्शित झालेला झापूक झुपूक हे सिनेमे चांगलेच गाजले. तर आता दिग्दर्शक केदार शिंदे त्यांच्या सोशल मीडियावरील एका खास पोस्टमुळे चर्चेत आलेत. केदार शिंदेंनी श्री स्वामी समर्थ यांच्याविषयी सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये त्यांनी स्वामी समर्थांसह एक फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलंय की श्री स्वामी समर्थ महाराज की जय. एकोणीसशे सत्त्याण्णव साली तुम्ही माझ्या आयुष्यात आलात, तोवर मला तुमच्याविषयी ठाऊक नव्हतं, कारण आमच्या घराण्यात कुणीही तुमची सेवा भक्ती केली नव्हती. ती संधी तुम्ही मला दिलीत, मार्ग दाखवला, माझ्या आयुष्याला एक कलाटणी मिळाली. तुम्ही नसतात तर कदाचित मी नसतोच, कारण खूप स्थित्यंतर या वर्षात घडली. आज अठ्ठावीस वर्षे पूर्ण होत आहेत. श्वासाचा शेवट तुमच्या नामानेच व्हावा हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आज व्यावसायिक रंगभूमीवर माझं गाजलेलं नाटक आमच्यासारखे आम्हीच यालाही अठ्ठावीस वर्षे पूर्ण झाली. कदाचित त्याच दिवशी आयुष्यात येऊन मला जाणीव करून दिलीत तुम्ही, आमच्यासारखे आम्हीच, असं म्हणत केदार शिंदेने आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांनी शेअर केलेल्या या पोस्टवर नेटकऱ्यांनी श्री स्वामी समर्थ लिहित कॉमेंट्सचा वर्षाव केला आहे. तर आता आगामी काळात केदार शिंदेंचा कोणता नवीन चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार याची उत्सुकता तुम्हाला किती आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि कलाविश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.